आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
येरवडा परिसरातील ताडीगुत्ता येथे स्कूटरच्या डिक्कीमध्ये गांजा ठेवून त्याच्याकडे येणाऱ्यांना विक्री करणाऱ्या तरुणाला येरवडा पोलिसांनी अटक केली. विठ्ठल संतोष गुमाने वय 19 वर्षे राहणार कंजारभाट वस्ती येरवडा असे अटक केलेल्या तरुणाचे नाव आहे. पोलीस अंमलदार अमोल गायकवाड व विशाल निलख यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एकजण ताडीगुत्ता येथे गांजाची विक्री करण्यासाठी येणार आहे. ही बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील सोळुंके यांनी वरिष्ठांना कळविली. पोलिसांनी ताडीगुत्ता येथे सापळा रचला. रात्री 10:30 वाजता एकजण संशयितरित्या तेथे दुचाकीसह आला होता. पोलिसांनी विठ्ठल गुमाने याला ताब्यात घेतले. त्याच्याकडील दुचाकीच्या डिक्कीमध्ये 2 किलो 24 ग्रॅम गांजा मिळून आला. सदरची कामगिरी ही अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके, गुन्हे पोलीस निरीक्षक पल्लवी मेहेर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील सोळुंके, हवालदार दत्ता शिंदे, तुषार खराडे, किरण घुटे, सागर जगदाळे, पोलीस अंमलदार अनिल शिंदे, दत्तात्रय शिंदे, प्रशांत कांबळे, विशाल निलख, अमोल गायकवाड, बालाजी सोगे, स्वप्नील घोलप यांनी केली.